नमस्कार मंडळी, Shree swad sampada by Pooja या आपल्या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. बाजारमध्ये भरपूर प्रमाणात हिरवेगार असे मटार यायला लागलेले आहेत आणि या सीझनमध्ये आपण बघणार आहोत मटार कचोरी, खमंग खुसखुशीत खस्ता आणि चवीला मस्त. यापूर्वी तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल आणि तुम्हाला आमचे व्हिडिओज बघायला आवडत असतील तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आपल्या मित्रपरिवारासोबत. चला तर मंडळी, साहित्य बघूयात. इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे, त्याच वाटीच्या मापाने एक वाटी गहूचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही पूर्णपणे मैदा किंवा पूर्णपणे गहूचं पीठ इथे नक्कीच वापरू शकता. दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहन, आपणाला पीठ मळण्यासाठी लागेल इतपत पाणी, चवीपुरतं मीठ आणि पाव चमचा ओवा घेतलेला आहे. एका बोलमध्ये आपण इथे दोन्हीही पीठं घ्यायची आहेत, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं आहे, ओवा घालायचा आहे. हातावर थोडासा चोळून घातला तर त्याचा सुगंध छान येईल. सर्व साहित्य एकजीव करायचं आहे आणि या पिठाच्या मिश्रणामध्ये कडकडीत दोन चमचे तेलाचं मोहन इथे आपण घालणार आहोत. हलक्या हाताने आपण हे सर्व साहित्य एकजीव करत चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून या पिठाचा एक एक हलका असा गोळा तयार होईल, जेणेकरून आपण समजू शकतो की हे प्रमाण जे आहे तेल आणि पिठाचं हे बरोबर झालेलं आहे. लागेल इतपत पाणी घालून थोडंसं घट्टसर मळायचं आहे. पातळ पीठ इथे भिजवायचं नाही आहे आपणाला, कारण की कचोरी आपण बराच वेळ तळण्यासाठी ठेवतो, त्याच्यामुळे ती खस्ता होते. सो आपण मध्यम घट्ट असं पीठ इथे मळून घ्यायचं आहे. पीठ आपण छान मळून घेतलेलं आहे. किमान पंधरा मिनिटांसाठी तरी आपण हे बाजूला झाकून ठेवणार आहोत. आता आपण सारण करणार आहोत. त्यासाठी मी इथे घेतलेले आहे त्याच वाटीच्या मापाने दोन वाटी हिरवे ताजे मटार. तुम्ही फ्रोझनसुद्धा घेऊ शकता. थोडीशी कोथिंबीर आहे, चार हिरव्यागार मिरच्या आहेत, चार पाच पाकळ्या लसूणच्या आहेत आणि अर्धा इंच आलं आहे बारीक चिरून घेतलेलं. त्याचबरोबर सुका मसाल्यामध्ये आहे हळद पाव चमचा, गरम मसाला पाव चमचा, चिमूटभर हिंग आहे, अर्धा चमचा लाल तिखट आहे, चवीपुरतं मीठ आहे, एक चमचा बेसन घ्यायचा आहे थोडंसं बाइंडिंगसाठी, आणि अर्धा चमचा साखर आणि अर्धा चमचा आमचूर पावडर. कचोरीसाठीचा मसाला इथे बनवतोय आपण, त्यासाठी अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा धणे आणि त्याचबरोबर सात ते आठ काळी मिरी घेतलेली आहे. मी इथे तवा गरम करायला ठेवला होता.
धने, जिरे, काळी मिरी आणि बडीशेप. हलकं असं दोन मिनटं आपण हे तव्यावर छान भाजून घेणार आहोत. मी तव्यामध्ये दोन चमचे तेल घेते, त्यामध्ये लसूण पाकळ्या, आलं घालायचं आहे, हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. एक मिनटं परतून झालं की आपण यामध्ये हिरवेगार असे मटार घालणार आहोत. दोन मिनटं परतून घ्यायचे आहेत, त्यानंतर झाकून ठेवायचे आहेत आणि पुन्हा काढून हलकंसं परतून यावर थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे मटार चार ते पाच मिनिटांसाठी हलके वाफवून घ्यायचे आहेत. आपला मसाला इथे थंड झालेला आहे. आता आपण हा मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. आपण हे मटारचं जे मिश्रण आहे तुम्ही बघू शकता छान असे मऊ झालेले आहेत मटार. फक्त वाफेवर चार ते पाच मिनिटं आपण यांना वाफवून घेतले. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि जाडसर वाटून घ्यायचं आहे.
आहे.
मिक्सर चालू बंद करून आपण हे मिश्रण अशा प्रकारे मिक्सरमधून काढून घेणार आहोत. आता त्याच तव्यामध्ये मी आणखी एक चमचा तेल घेते. यामध्ये आपण सर्व जे मसाले होते, हळद, तिखट, मीठ, बेसन हे सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव अगदी एक मिनटं मंद आचेवर आपण हे सर्व मसाले परतून घेणार आहोत आणि यामध्ये मटारचं मिश्रण ओतून छान असे एकजीव करायचं आहे. शेवटी अर्धा चमचा साखर आणि अर्धा चमचा आमचूर पावडर घालून गॅस बंद करून हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे आपण पीठ बघू शकतो छान भिजलेलं आहे आणि एक दोन मिनटं मळून घ्यायचं आहे आणि असे मोठे पेढे जे असतात त्या आकारामध्ये आपण इथे पिठाचा गोळा घ्यायचा आहे. पिठाच्या गोळ्यापेक्षा थोडासा लहान असा आपण मटारच्या मिश्रणाचा हा गोळा बनवणार आहोत आणि अशा प्रकारे जसं आपण पुरण भरतो पुरणपोळीसाठी तशा प्रकारे ही आपण पारी हातावरच अशी गोलाकार फिरवून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये हे सारण भरून सर्व बाजूंनी याच्या कडा ज्या आहेत व्यवस्थित बंद करायच्या आहेत, जेणेकरून आपली कचोरी छान टम्म फुगताना कुठूनही फुटून सारण बाहेर येणार नाही. अशा प्रकारे मी इथे चिमटीने जास्त जे पीठ आलेलं आहे ते बाजूला काढलेलं आहे आणि पीठ हलक्या हाताने गोलाकार फिरून थोडासा चपटा आकार याला आपण देऊन हे गोळे रेडी बाजूला ठेवून देणार आहोत. आणि जोपर्यंत सर्व गोळे रेडी होत नाहीत तोपर्यंत एक कॉटनचा रुमाल घ्या, व्यवस्थित भिजवून घ्या, पूर्ण पाणी पिळून त्यावर ठेवून द्या, म्हणजे ते वाळणार नाहीत. नाहीतर मग काय होतं की कचोरीला क्रॅक जायला लागतो तेलामध्ये आणि ती फुटण्याची शक्यता येते. आणखीन एक अशा प्रकारे मी इथे गोळा बंद केलेला आहे. हलक्या हातांनी आपण हे पीठ वरच्या बाजूला सरकवत आणायचं आहे आणि तो आपणच बंद होतो. पारीचं तोंड जे आहे ते बंद होतं आणि आपण वरती आलेलं एक्स्ट्राचं पीठ काढून ठेवू शकतो बाजूला. तर अशा प्रकारे पाच कचोरी मी इथे रेडी करून घेतलेल्या आहेत. या पिठाच्या मिश्रणामधून आणखीन पाच कचोरी रेडी होतील, म्हणजे या सर्व साहित्यामधून दहा कचोरी आपल्या रेडी होतात.
तर आपण हलक्या हातांनी बघा हा गोळा पहिला मधून प्रेस करायचा आहे आणि सारण हलक्या हातांनी ना बाजूला पण पसरवून घ्यायचं आहे हातावरच. याला लाटण्याची गरज नाही आहे, तुम्हाला लाटायचं असेल तर हलक्या हातांनी तुम्ही लाटू शकता, पण हे अगदी पुरीप्रमाणे पातळ किंवा मध्यम जाडीचं नाही ठेवायचं आहे, थोडीशी जाडसर असावी कचोरी, जेणेकरून ती खायला सुद्धा छान लागते, खस्तासुद्धा होते. का एक बारा ते पंधरा मिनटं ती दोन्ही बाजून छान अशी तळली जाते, त्याच्यामुळे थोडीशी जाडसर असावी, पण सारण मात्र असं हलक्या हातांनी आपण सर्व बाजूने ते पसरवून घ्यायचं आहे. हलक्या हातांनी दाबून ती हातावरच अशी फ्लॅट करून घ्यायची आहे. तर एक साधारण चार एक इंचाची इथे ही कचोरी रेडी झालेली आहे. हातानेच दाबून घेऊन आकार दिलेला आहे. आता तेल गरम करावं आणि मंद आचेवर ठेवावा गॅस, कारण की कचोरीला टेम्परेचर हे मीडियम लागतं साधारण. पण हलक्या हातांनी यामध्ये कचोऱ्या सोडायच्या आहेत. तुम्ही बघू शकता एका बाजूने त्या अशा टम्म फुगायला लागलेल्या आहेत आणि जसा हलका सोनेरी रंग वरच्या बाजूला येताना दिसेल आपण ती पलटी करायची आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान अशी तळून घ्यायची आहे. गोल्डन रंग येईपर्यंत कचोरी दोन्हीही बाजूने छान अशी तळून घ्यायची आहे. बघू शकता लेयर्स आल्यासारखे छान अशी ती खस्ता यामुळेच होते खरं तर. मंडळी, आपल्या रेसिपीसोबतच आपल्या चॅनेलवर सखी समृद्धीच्या माध्यमातून आपण बऱ्याच सखींना भेटतो, वेगवेगळे विषय आपण तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करतोय, तर व्हिडिओज नक्की बघा.
चला तर मंडळी, भेटूयात आपल्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.